ती आता आपण पुढे वाचूयात. श्री साई सच्चरिताच्या पठणाचे महात्म्य व फल सांगणाऱ्या ओव्या या ग्रंथातील अध्यायात ठिकठिकाणी पसरलेल्या आहेत. आपण जर त्या मोजल्या तर त्यांची संख्या 175च्या वर भरते. त्यातील खुद्द बाबांच्या, हेमाडपंतांच्या व अवतरणिका लेखक बाबांचे बाळ यांच्या शब्दातील निवडक 53 ओव्या आपण वाचणार आहोत. ते आता आपण पुढे पाहूयात. आता खुद्द saibaba म्हणतात, करिता माझी या कथांचे श्रवण, तयांचे कीर्तन आणि चिंतन, होईल मद भक्तीचे जनन, अविद्या निरसन रोकडे. मगचो गाई वाडे कोडे, माझे चरित्र माझे पवाडे, तयाची या मी मागे.